चर्चा होत्या ठाकरे बंधू एकत्र गुढी उभारणार, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंचं मनोमिलन होणार. ठाकरे बंधू मिलन कार्यक्रमाची पत्रिकाही समोर आली होती. पण कोट्यावधी मराठी माणसाला पडलेल्या एका मोस्ट वॉन्टेड प्रश्नाचं उत्तर मिळालंच नाही. 20 वर्षापूर्वी दुरावलेल्या ठाकरे बंधूंना एकत्र करणाऱ्या मोठ्या सोहळ्याची अनोखी पत्रिका आणि चर्चांना उधाण आलं. ठाकरे बंधू मिलन कार्यक्रमाची मराठी माणसाचं नवीन वर्ष यंदा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं साजरं होण्याची शक्यता होती. गुढीपाडव्याला मराठी सेनेनं ठाकरे बंधू मिलन कार्यक्रमाची तयारी केली होती. मराठी सेनेनं याआधी देखील Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना एकत्र आणण्यासाठी अनेकदा प्रयत्न केले, मात्र आतापर्यंत त्याला काही यश आलेलं नाही. विधानसभा निवडणुकांमध्ये शिंदे आणि भाजपाच्या भूमिकेमुळं राज ठाकरेंना मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं आणि त्यानंतर राज आणि उद्धव एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. त्याला अनेक कारणंही निमित्त ठरली. निकालानंतर राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चा कशा सुरू झाल्या तेही पहा. निकालानंतर तीन विविध खाजगी कार्यक्रमात Raj Thackeray, uddhav Thackeray आणि रश्मी ठाकरे एकत्र आल्या. दोघांमध्ये चर्चा आणि हास्य विनोद. manse आयोजित पुस्तक कार्यक्रमात शिवसेनेचे नेते संजय राऊत यांची उपस्थिती. EVM संदर्भात मनसेची आणि शिवसेनेची भूमिका एकच, संजय राऊतांचं वक्तव्य. निवडणुकीनंतर जाहीर कार्यक्रमातून राज ठाकरेंकडून भाजपाचा समाचार, मात्र उद्धव ठाकरेंचा उल्लेखही नाही. विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल ठाकरे बंधूंसाठी धक्कादायक होते, तर राज ठाकरेंच्या एकमेव आमदारासह मुलाचा देखील या निवडणुकीत सपाटून पराभव झाला. तर उद्धव ठाकरेंच्या आमदारांची संख्याही रोडावली. दरम्यानच्या काळात राज ठाकरेंची भाषा बदलली, त्यामुळं मराठी माणसाच्या हितासाठी ठाकरे बंधू एकत्र येणार का आणि नव्या राजकीय समीकरणांची नांदी होऊन आगामी महापालिका निवडणुकीत manse आणि शिवसेनेची युती होणार का, हेच आता पाहायचं होतं. पण करोडो मराठी माणसाचं स्वप्न अपुरं राहिलं. आता कोणता असा मुहूर्त आहे ज्या मुहूर्तावर ठाकरे बंधूंचं मनोमिलन होणार, हेच पाहायचं आहे. याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. लाईक, शेअर आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.